नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी राहुल आवटे, स्वराज्य युवा संघटना संस्थापक अध्यक्ष. बीड जिल्हा म्हटलं की नेहमी चर्चेतच असतो. अशाच नवीन चर्चेत परत एक वेळेस बीड जिल्हा आलेला आहे. ते म्हणजे धनंजय नागरगोजे. हा एक तरुण शिक्षक होता. जवळपास 17-18 वर्ष झाले तो फुकटमध्ये त्या संस्थेमध्ये देत असतील, काही ना काही पेमेंट देत असतील त्याला, पण फ्रीमध्ये काम करण्यासारखं काम त्या संस्थेवर तो करतोय. आणि संस्था चालकाला फक्त त्यांनी एक गोष्ट विचारली की बाबा माझा पगार मला कधीपासून सुरू होईल, एवढं विचारल्याच्या नंतर त्याला अशी प्रतिक्रिया दिली संस्था चालकाने की तू फाशी घे, म्हणजे तू पण मोकळा आणि मी पण तिथं दुसरा शिक्षक भरायला मोकळा. मग एवढ्या क्रूर पद्धतीने जर असे संस्था चालक जर शिक्षकाला बोलत असते, विद्यार्थ्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचायचं काम एक शिक्षक करतो. आज अनेक शिक्षकाला आपण नावं ठेवतो, पण असतीलही सरकारी शाळेवरले शिक्षक असतीलही गैरप्रकार करणारे, पण काही शिक्षक चांगले आहेत. पण असे संस्थांमध्ये जे शिक्षक आहेत, आज बघू आपण संस्थेमधले विद्यार्थ्यांची गुणवत्ता खरोखरच खूप छान असते आणि ते शिक्षकाची शिकवण्याची पद्धतही अगदी छान असते. मग अशा शिक्षकांना हे संस्था चालक कशा पद्धतीने हीन वागणूक देतात आणि अक्षरशः या शिक्षकाला या संस्था चालकाने मृत्यूला कवटाळायला भाग पाडलं. मग ह्यामध्ये हत्येचा गुन्हा दाखलच झाला पाहिजे. हत्येसाठी प्रवृत्त करणारा आणि हत्या करणारा एकच. मग या दोषींवर कारवाई झाली पाहिजे, कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि अशा अनेक संस्था आहेत जिथं या अशा शिक्षकांचं शोषण केलं जातं, त्यांना हीन वागणूक दिली जाते, त्यांना अक्षरशः घरातले सुद्धा कामं करावे लागतात, त्यांचे संस्था चालकाचे पर्सनल कामंसुद्धा करावे लागतात. अशी वाईट परिस्थिती झालेली आहे. धनंजय नागरगोजे स्वतःच्या मुलीला त्यांची एक फेसबुक पोस्ट आहे, ती थोडीशी पाहू आपण. बाळ श्रावणी, तुझ्या बापाला शक्य झालं तर माफ कर, माझी माफी मागायची लायकी नाही बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिले होते, पण स्वप्नाला ग्रहण लागले. मी काय करू? माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कुणाचे 2 रुपये बुडवले नाही, कुणाला फसवलं नाही, कुणाचं कर्ज घेतलं नाही. बाळ श्रावणी, शक्य झालं तर एकदा तुझ्या बापाला माफ कर, कारण तुला एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वयच काय, 3 वर्षे. ज्यांना कळायला पाहिजे त्यांना कळत नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही, सर्वांसोबत चांगला वागला, पण नालायक राक्षस माझ्या अंधारातून खूप छळ लावलाय. त्यांनी सांगितलंय, विक्रम बाबुराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते उमेश रमेश मुंडे, गोविंद नवनाथ आढाव, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे या सर्वजणांनी माझा खूप छळ लावलाय, मला खूप त्रास दिलाय, माझे खूप हाल केलेत, मला मरण्यास प्रवृत्त केले. शाळेवर 18 वर्ष झाले काम करतोय, अजून मला पगार नाही. आता पुढे काय करायचं यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू पण मोकळा आणि मी पण दुसरा शिक्षक तुझ्या जागेवर भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि तिथून पुढे लोकांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. मी या शाळेहून कसा जाईल, मी इथून कसा निघून जाईन, हे प्रयत्न सगळेजण करू लागले. तुला एकदा पाहायची माझी खूप इच्छा होती, पण मी एका दळभद्री बाप आहे, वाट्याला आलोय, काय करू, माझ्या पाठीशी कोणीच नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण त्याग केला त्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर, माझी माफी मागायची सुद्धा लायकी नाही, तरी पण शक्य झालं तर तुझ्या बापाला माफ कर. खूप त्रास होतोय आता मला, मी थांबतोय, पण माझ्यानंतरनं मला न्याय जर मिळायचा असेल तर विक्रम बाबुराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, उमेश रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येस कारणीभूत आहेत आणि मी यांच्या खूप त्रासामुळे आत्महत्या करत आहे. ही त्यांची शेवटची पोस्ट होती आणि त्यातही त्यांनी सांगितलं की आत्तापर्यंत जर मी कुणाचं मन दुखावलं असेल तर मला खरंच माफ करा. मग अशी जर वेळ एका शिक्षकावर येत असेल आणि संस्था चालक जर एवढा अन्याय करत असतील तर खरंच त्यांना शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून या संस्था चालकांना एक भीती निर्माण होईल आणि शिक्षकांना योग्य न्याय मिळेल. अशा अनेक संस्था आहेत की ज्या संस्थेमध्ये शिक्षकाचा छळ होतोय, खरोखरच त्या शिक्षकांचा छळ होतोय आणि अशा संस्था चालकावर कठोर कारवाई झाली पाहिजे. अनुदानित असो की विना अनुदानित असो, हे जे संस्था चालक कशा पद्धतीने शिक्षकाची पिळवणूक करतात, कशा पद्धतीने त्याला फुकट शिक्षण देण्यासाठी, अरे तुम्ही कमवता ना, ज्यावेळेस तुम्ही कमवता, तुम्ही विद्यार्थ्यांकडून फीस घेताय, मग तुम्हाला शिक्षकाला द्यायला काय हरकत आहे? आज संस्था इंग्लिश स्कूल असतील का अन्य काही बिना अनुदानित शाळा असतील, त्याच्यावर 5-5, 6-6 हजार रुपयावर शिक्षकाला काम करावं लागतंय. भले तो शिक्षक दुसरं काम करून आणखीन पैसे कमवू शकतो, पण त्यांनी जे घेतलेलं शिक्षण आहे, त्यांनी जे मनामध्ये शिक्षक व्हायची जी जिद्द ठेवलेली आहे, तो शिक्षक झालेला आहे, त्याचे स्वप्न होते की मी शिक्षक व्हावं, मग ते शिक्षक स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो शिक्षक 5-6 हजारावर काम करतो आणि इतर विद्यार्थ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याला शिकवतो आणि त्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचवतो. मग अशा शिक्षकाला न्याय मिळणं गरजेचं आहे. मग हे शिक्षक जर अशी आत्महत्या जर शिक्षक करत असतील तर किती मोठं दुर्दैव. जो शिक्षक एक प्रेरणा देऊ शकतो विद्यार्थ्याला, तो शिक्षक जर आत्महत्या करतोय म्हणल्यावर खरंच खूप दुर्दैव आहे. आणि आत्महत्या करण्याची त्याची मानसिकता नसते, पण त्याला प्रवृत्त केलं जातंय, ही त्याच्यापेक्षाही मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. मग असे संस्था चालक खरंच किती निर्दयी असतात. या संस्था चालकावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि खरंच त्या नागरगोजेला न्याय मिळाला पाहिजे, खरंच त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि अशा एक शिक्षक नाही तर असे अनेक शिक्षक आहेत जे धनंजय नागरगोजेसारखे पीडित आहेत, पण काहीच करू शकत नाही. आणि ज्या ज्या संस्था अनुदानित आहेत, बिना अनुदानित आहेत, त्याचे संस्था चालक अक्षरशः घडघड्याप्रमाणे शिक्षकाला वागणूक देतात. मग हे पण कुठंतरी थांबलं पाहिजे, त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे. तो शिक्षक आहे तर त्याला शिक्षकाचंच काम दिलं गेलं पाहिजे, अन्य संस्था चालकाच्या घरचे कामं नाही दिली पाहिजे. ही गोष्ट शासनाने लक्षात घेतली पाहिजे, ह्याच्यावर काहीतरी निर्बंध लावले पाहिजे. आणि जे संस्था चालक आज शिक्षकाला ज्यावेळेस एखाद्या शाळेवर जर रुजू करून घ्यायचं असेल तर 10-10, 15-15 लाख रुपये घेतले जातात.
भलेही तो शिक्षक होण्याच्या लायकीचा असो नसो, मग त्याला 10 लाख 15 लाख रुपये भरल्यामुळं त्याला घेतलं जातं. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. ज्याची गुणवत्ता आहे पण त्याला फक्त पैसे न भरल्यामुळे घेतलं जात नाही, त्याला 10-12 हजार रुपये, 15,000, 8,000वर काम करावं लागतंय दुसऱ्या संस्थेमध्ये. मग अशा लोकांना, अशा शिक्षकांना आज गुणवत्ता असताना डावललं जातंय, त्यांना बिनपगारी ठेवलं जातंय. मग हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याकडे प्रशासनाने पण गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आज संस्था चालक कशा पद्धतीने शिक्षकाची पिळवणूक करतात, कशा पद्धतीने त्यांना हीन वागणूक देतात, एक घरातला घरगडी म्हणून त्याला कामं सांगितली जातात. त्याला शिक्षकाशिवाय अन्य कामं का सांगता? तुमच्या घरातली कामं त्याला का सांगता तुम्ही त्याला? अरे आज काही काही शिक्षकाला ड्रायव्हर म्हणून वापरलं जातंय, संस्था चालक ड्रायव्हर म्हणून वापरतात, एक पर्सनल PA म्हणून वापरतात. कारण की सगळ्यात जास्त राजकीय लोकच संस्था चालक आहेत. मग हे लोक जर आज बघायचं झालं तर न्याय मिळणं आणि न्यायाची अपेक्षा करणं हे सुद्धा खूप खूप वाईट झालेलं आहे. कुणाकडून न्याय मागायचा? ज्याच्याकडनं न्याय मागायचा आणि ज्याच्या विरोधात न्याय मागायचा आहे तोही त्या सिस्टमचा एक भाग आहे. मग सरकार न्याय देईल का नाही देईल हीही खूप मोठी शोकांकिता आहे या राज्याची. आज आपण बघतोय संतोष देशमुखच्या हत्येला किती दिवस झाले, त्याच्यानंतर किती हत्या झाल्यात आणि किती गुन्हे त्या बीड जिल्ह्यामध्ये पाहायला भेटले. पण न्यायाची भूमिका आणि कठोर शासन झाल्याशिवाय हे जे गुन्हे घडतायत हे गुन्हे थांबू शकणार नाही. मग कुठंतरी शासनाने याच्यावर निर्बंध घालण्यासाठी कठोर कारवाया केल्या पाहिजे आणि तातडीचे निर्णय घेतले पाहिजे, तर काही ना काही यामध्ये सुधार होऊ शकतो, गुन्हेगारीला आळा बसू शकतो आणि कुठंतरी धनंजय नागरगोजे याला न्याय मिळायला पाहिजे, त्या सर्व दोषींवर कारवाया व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीने त्याच्या मुलीसाठी काय करता येईल हे शासनाने पाहिलं पाहिजे. कारण की त्याला त्याच्या मुलीला जिवंतपणे काहीच करता नाही आलं, किमान त्याच्या मृत्यूनंतर तरी शासनाने एखादा पाऊल उचलावं आणि त्याच्या मुलीला न्याय मिळवून द्यावा, एवढीच शासन दरबारी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.